नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया ईंद्रायणी तांदळातला सोड्याचा भात किंवा सोडा भात बनवतोय आपण इथं. आणि हा स्पेशल आपण ईंद्रायणी तांदळामध्ये बनवतोय. ज्यावेळेस आपण ईंद्रायणी तांदळामध्ये सोडा भात केला जातो मंडळी, अप्रतिम चवीचा हा भात होतो. हे पहा, इथं आपण एक वाटी सोडे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेत. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा आहे, खडे मसाले घेतलेत, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडंसं आलं आपण घेतलेलं आहे. लवंग, दालचिनी, मिरी घेतलेली आहे. नेहमीप्रमाणे आपण खडे मसाले घेतलेले आहेत. जेवढे खडे मसाले आहेत तेवढे आपण घेऊन त्याचा वापर करायचा आहे. आता हा जसा खडे मसाले, कोथिंबीर, लसूण, खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. हे पहा, खोबऱ्याचा तुकडा एक घेतलेला आहे आपण, सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं वापरलं तरी छान लागतं. इथं एक अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, लसूण 8 ते 10 आणि गरम मसाले घेतलेले आहेत. या मसाल्यामध्ये शहाजिरं, दगडफूल, चक्रीफूल घेतलेलं आहे आपण, लवंग, दालचिनी आणि मिरीदाणे घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे ही पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे. आता आपण सोडा भात फोडणीला टाकूया. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आपण, 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी आपण भिजवलेले सोडे घेतलेले आहेत. उभा चिरलेला कांदा छान असा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेल थोडंसं ह्या भाताला जास्ती लागतं, 1-2 पळ्या तेल मी घेतलेलं आहे. आणि हा कांदा जो आहे हा कांदा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीचा हा सोडा भात होतो मंडळी, करून पहा. सोडे म्हणजे जी कोळंबी आहे आपली, कोळंबी सुकवली जाते मिठामध्ये आणि त्याचे सोडे तयार केले जातात. 2 चमचे आपण हळद घेऊया आणि हळदीमध्ये हा कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर भाजत आला की आपण टोमॅटो टाकूया. बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला, पिकलेला टोमॅटो. हा टोमॅटोही छान परतून घ्यायचा आहे. छान टोमॅटो मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की आपण जे भिजवलेले सोडे होते आपले, 1 वाटी आपण सोडे घेतलेले आहेत आणि हे सोडे स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये आपल्याला 1 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. 1 तासभर आपण सोडे भिजवून घेतले की छान शिजले जातात, कच्चे राहत नाहीत किंवा असे वातड होत नाहीत. हे पहा, आता तेलामध्ये कांदा टोमॅटोमध्ये हे सोडे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. सोडे लाल होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित छान परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे आहेत. आणि ईंद्रायणी तांदळामध्ये किंवा बासमती तांदळामध्ये जेव्हा आपण हा भात बनवतो, कोणताही तांदूळ असू दे मंडळी, वासाचा तांदूळ असावा, अप्रतिम चवीचा हा भात होतो.
छान असे हे सोडे परतून झाले की आपण जो मसाला घेतलेला आहे, हिरवा मसाला आपण जो केला आहे, लसूण, खोबरं, कोथिंबीर, गरम मसाले घालून जो मसाला आपण केलेला आहे तो मसाला घ्यायचा आहे. एक हिरव्या मिरचीचे 3 ते 4 मिरचीचे आपण तुकडे घेतलेले आहेत हिरव्या मिरचीचे, तेही छान भाजून घेऊया. याच्यामध्ये बटाटा जर तुम्ही चिरून घातलात भातामध्ये तरी ह्या भात छान चवीचा होतो. आता हे हिरवं वाटण आपण परतून घेऊया. प्रत्येक मसाला एक एक वेळ टाकून आपल्याला जेव्हा आपण तेलामध्ये छान परतला जातो त्यावेळेस आपल्या जे भाजी आहे, कोणतीही भाजी करा मंडळी, सेपरेट एक एक पदार्थ टाकून आपण ज्यावेळेस परतून घेतो त्यावेळेस अप्रतिम चवीची ही भाजी होते. 1 चमचा आपल्याला बिर्याणी मसाला घ्यायचा आहे. 1 चमचा आपण धने जिरे पावडर घेऊया. 1 चमचा म्हणजे पोह्याचा जो चमचा असतो तो घ्यायचा आहे. अर्धा चमचा आपला काळं तिखट घ्यायचं आहे आणि हे सगळे मसाले परतून घ्यायचे. आणि छान असा खरपूस हा सगळा मसाला परतून झाला की आपण जे 2 वाटी तांदूळ घेतले होते, स्वच्छ धुवून तांदूळ घेतलेले आहेत, ते तांदूळ घेऊया. 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी सोडे हा 3 ते 4 माणसांसाठी हा भात होतो मंडळी, छान होतो चवीचा. स्वच्छ धुवून आपण हा तांदूळ घेतलेला आहे, 2 वाट्या तांदूळ. आणि हा तांदूळही आपण परतून घ्यायचा आहे. कोणताही तांदूळ घ्या मंडळी, फक्त सुट्टा शिजणारा घेऊ नका, चिकट तांदूळ असावा आणि वासाचा तांदूळ असावा. हे पहा, परतून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. आणि ह्यालाही आपल्याला गरम पाणी टाकून हा भात शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडासा ह्याला आपण बिर्याणी मसाला वापरायचा आहे, 1 चमचा मी घेतलेला आहे, दाखवला तुम्हाला. छान चवीचा होतो बिर्याणी मसाल्याने हा भात. एक 5 मिनिटासाठी व्यवस्थित हा तांदूळ आपल्याला परतून घ्यायचा आहे ह्या सगळ्या मसाल्यामध्ये. आणि तांदूळ छान परतून झाला की आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि भात शिजेल एवढं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आणि पाणी गरमच वापरायचं आहे, थंड पाण्यामध्ये हा भात शिजवायचा नाही आहे, कारण जे आपण सोडे घेतलेले आहेत हे सोडे कडक होतील आणि शिजले जाणार नाहीत व्यवस्थित, म्हणून इथं आपल्याला गरम पाण्यातच हा भात शिजवायचा आहे. आणि जेवढं आपल्याला आवश्यक आहे भात शिजण्यासाठी तेवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. जर आपण इथं 2 वाट्या तांदूळ वापरलेला आहे तर 3 ते 4 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि छान असं ढवळून एक 10 ते 15 मिनिटासाठी हा भात आपल्याला शिजून द्यायचा आहे. आता ह्या भाताला आपल्याला उकळी येऊन द्यायची. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये जर बटाटा वापरलात तर सुंदर चवीला हा भात होतो. आज मी बटाटा घातलेला नाही आहे, फक्त सोडे घालून हा भात केलेला आहे, पण बटाट्याने ह्या भाताला छान चव येते. आणि आता इथं आपला तांदूळ भात हा उकळलेला आहे. एक 3 ते 4 कोकम टाकूया आपण.
कोकम ऑप्शनल आहेत मंडळी, तुम्हाला आवडत असतील तर टाका, नसेल तर चिंच टाका आणि काहीच नसेल तर अर्ध लिंबू पिळला तरी हा भात चवीला छान होतो. फक्त भात झाल्यानंतर वरच्या साईडने शिजल्यानंतर मग लिंबू पिळा. 3 ते 4 आपण कोकम टाकून आता बारीक गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवून हा भात 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला शिजून द्यायचा आहे. हे पहा, आणि अशा प्रकारे आपला भात हा शिजलेला आहे. छान असा सोडा भात आपला तयार आहे. वरून चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि हा भात आपल्याला खाण्यासाठी तयार आहे, सर्व करूया. आणि अशा प्रकारे सोडे भात करून पहा मंडळी, अप्रतिम चवीचा होतो. हे पहा, आता आपण सर्व करूया. अगदी चिरलेला कांदा, लिंबू याच्याबरोबर ह्या भाताचा आपल्याला चव घ्यायची आहे. थोडासा चिकट होतो हा भात, पण चवीला अप्रतिम खूप छान चवीला लागतो हा. हे पहा, ईंद्रायणी तांदूळ थोडासा शिजताना चिकट शिजतो, पण जेव्हा आपण मच्छीचा कोणत्याही प्रकारे भात केला जातो तर मला वाटतं चिकट भाताबरोबर खूप छान असा हा सोडे भात लागतो. कांदा आणि लिंबूबरोबर आपल्याला हा भात सर्व करायचा आहे. अशा प्रकारे करून पहा मंडळी, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन पदार्थासह, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.